सिंधुदुर्ग जिल्हा जलतरण संघटना आणि मालवण नगर परिषद, महाराष्ट्र हौशी जलतरण संघटना यांच्यातर्फे सागरी जलतरण स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत नाशिक रोड येथील राजमाता जिजाऊ तरण तलाव येथील सत्तर मुले आणि मुलींनी एक किलोमीटर ते दहा किलोमीटर स्पर्धेत सहभागी होऊन यशस्वीरित्या स्पर्धा पूर्ण केली. Disha News चॅनलचे प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर यांची कन्या योगेश्वरी प्रशांत जेजूरकर हिनं सागरी जलतरण स्पर्धेत दहा किलोमीटर यशस्वीरित्या पूर्ण करून यश मिळवलंय. या स्पर्धेत दहा किलोमीटर अंतर्गटात आलोक जाधव प्रथम, पाच किलोमीटरमध्ये अर्चित मांडवकर सातवा, पाच किलोमीटर तन्मय देवधर आठवा, तीन किलोमीटर आसावरी निरगुडे द्वितीय, दोन किलोमीटर ध्रुव धामणे नववा, एक किलोमीटर फिन स्विमिंग निधी कोडवणी प्रथम, कार्तिक काकड तृतीय, आयुषी देवधर चौथी, निनाद उगले पाचवा, महेश्वर गवस आठवा, दोन किलोमीटर फिन स्विमिंग रोशन गवारी तृतीय, पाचशे मीटर अंकिता सुनीराज आठवी, तीन किलोमीटर ओवी सहाणे द्वितीय, तीन किलोमीटर आत्मजा सहणे तृतीय, दहा किलोमीटर योगेश्वरी जेजूरकर सहावी, दहा किलोमीटर प्रवीण चिखले आठ नंबर. या सर्व स्पर्धकांनी चांगली कामगिरी केली.
स्टार्ट.
सिंधुदुर्ग मालवण येथे झालेल्या राज्यस्तरीय सागरी जलतरण स्पर्धेमध्ये ही तेरावी राज्यस्तरीय जलतरण स्पर्धा होती. तेथे आपल्या नाशिक रोड येथील नाशिक महानगरपालिकेच्या राजमाता जिजाऊ जलतरण तलाव येथील शहात्तर विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला होता. त्याच्यामध्ये पाच वर्षापासून पंचावन्न वयोगटापर्यंत सर्वांनीच सहभाग नोंदवला आणि सर्वांनी ही जलतरण स्पर्धा यशस्वीरित्या पार केली. आपल्या नाशिकचे नाव सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात नाव कोरल्या गेले, कारण सर्वात संख्या जी होती ती नाशिक रोडची शहात्तर मुलांची संख्या होती. त्याच्यामुळे आपलं नाशिक रोडचं नाव खरोखरच सर्व मुलांनी उज्ज्वल केलं. आणि आज आपल्या नाशिक रोड जलतरण तलावावरती आपण ह्या सर्व बालगोपाळांना एक सन्मानचिन्ह देऊन सन्मानित केलं. त्याचं कारण म्हणजे की इथून पुढे मुलांना त्याच्यातून प्रोत्साहन मिळावं, अनेक विद्यार्थी घडावे, चांगल्या चांगल्या स्पर्धा खेळाव्यात आणि आपल्या नाशिकचे नाव आपल्या देशातच नव्हे तर बाहेर देशातसुद्धा नावलौक नावलौकिक व्हावे असे माझे नेहमीच प्रयत्न असतात आणि असेच नेहमी प्रयत्न राहील अशी मी तरण तलावाच्या वतीने ग्वाही देते.
ओके, तुझी तुलाच पुरी करायची, हौसा आकाशी उंच उडायची. तुझी तुलाच पुरी करायची, हौसा आकाशी उंच उडायची. तयारी ठेव र मनाची, कधी झुकायची कधी नडायची. दुनिया डोक्यावर घेणार हायर, तुला उचलून घेणार हायर. दुनिया डोक्यावर घेणार हायर, तुला उचलून घेणार हायर. आला जरी कधी कठीण क्षण, तू खंबीर उभं तू राहायचं गड्या, खंबीर उभं तू राहायचं. हटायचं नाही गड्या, थटायचं, पुढं पुढं तू चालत जायचं, पुढं पुढं तू चालत जायचं. ताज्या दमाचं तरुणाईचं मिळालं रे वरदान, तुला मिळालं रे वरदान. त्याच करू नको बारदान, त्याच करू नको बारदान. हे कडवं खास तुमच्यासाठी. आई बापाच्या पायावर डोकं, आई बापाच्या पायावर डोकं, बाकी जगाशी रोक ठोक. आई बापाच्या पायावर डोकं, बाकी जगाशी रोक ठोक. चांगलं असं पण नाही, साथीला आमच्यासारखी लोक. दुनिया झुकून दुनिया वाकून, दुनिया झुकून वाकून सलामी देणार हायर, तुला उचलून घेणार हायर. दुनिया डोक्यावर घेणार हायर, तुला उचलून घेणार हायर. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाशिक रोड येथील राजमाता तरण तलाव येथे उपनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विजय पगारे तसेच एपीआय वायकर अय्यर, राजमाता जिजाऊ जलतरण तलाव व्यवस्थापिका माया जगताप, हरी सोनकांबळे यांच्या हस्ते सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. या विद्यार्थ्यांना घडविणारे प्रशिक्षक शंकर मालगुंडी, विकास भडांगे, राजू वायकर, प्रीतम भडांगे, अशोक गवारी, रा रवींद्र ठाकरे, आशिष सर यांचं योगदान लाभलं. यावेळी सर्व पालकांच्या वतीनं व्यवस्थापिका माया जगताप, प्रशिक्षक विकास भडांगे, राजू वाईकर यांनी मुलांना उत्कृष्टरित्या प्रशिक्षण दिल्याबद्दल पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. प्रशांत जेजूरकर, Disha News, नाशिक.